हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आता वाजले ऑलमोस्ट सकाळचे 11:45 झाले, म्हणजेच दुपार व्हायला फक्त 15 मिनटं बाकी. तुम्हाला I think उलटं दिसत असेल. तर 11:45 झालेत आणि आत्ताच माझं सगळं आवरलं आहे, कारण की आज आहे सॅटर्डे, त्याच्यामुळे खूप उशिरा उठली. तर ॲक्च्युली मला ना इथे बघायचं असते, पण मी इकडे बघते, कारण मी जर इकडे बघून बोलली ना तर मला असं वाटतं माझ्या डोळ्यामध्ये जरा थोडासा फॉल्ट आहे असं मला वाटतं. पण आणि इवन मी असा ट्राय पण केला आहे, म्हणजेच तो Video वगैरे अपलोड नाही केला आहे. जस्ट छोटीशी क्लिप जी आहे ना तर ती मी ना अशी रेकॉर्ड केली होती की कसं वाटतं असं इकडे बोलल्यावरती, इकडे बघून बोलल्यावरती. पण ते जरा काहीतरी तसं वेगळंच वाटते, म्हणून मी तसं काही बोलत नाही, मी अशीच बोलते. तर ठीक आहे. एक मेन गोष्ट म्हणजे बरेचसे दिवस झाले, म्हणजे जवळपास ऑलमोस्ट 10 ते 12 दिवस तरी झाले असतील किंवा त्यापेक्षा जास्त झाले असतील, यूट्यूबवरती मी एकही Video अपलोड केला नाही आहे. मध्ये मध्ये 1-2 शॉर्ट्स Video अपलोड केले होते फक्त, आणि आता त्याला पण ऑलमोस्ट 8 दिवस होत आलेत. तर Video अपलोड न करण्याचं कारण म्हणजेच मध्ये बरं वाटत नव्हतं पहिलं, आणि बरं वाटत नसल्यामुळे मग ते दुसरं काम जे आहे ऑफिसचं तेच करता करता नाके नऊ येतात, आणि मग आणि सुट्टी टाकायची पण इच्छा होत नाही, कारण कसं आहे ना कधी कधी खूप सुट्ट्यांची गरज पडते. कारण असं होतं ना की बरं पण वाटत नसतं, घरातलं पण काम करावं लागतं ना, तर त्यावेळेस मग असं वाटतं नको जाऊ दे, किंवा त्याच्यासाठी आपण सुट्ट्या राखून ठेवू, ह्याच्यामुळे सुट्ट्या पण नाही टाकल्या. आणि असंच म्हणजेच काय जाऊ दे आता, काही काही गोष्टी नाही सांगितलेल्याच बऱ्या. आणि फोन आलाय, थांबा. तर हां, मम्मीच्या मोबाईलवरती ना ॲक्च्युली कॉल आला होता, तर तो देऊन आली पहिले. आणि मग आपला विषय होता की एवढे दिवस यूट्यूबवरती Video का नाही आले, तर आहेत काही रिझन, म्हणजेच रिझन म्हणजे असं रिझन नाही कुठलं, पण इच्छा लागते खरं तर मनापासून, आणि इच्छा जेव्हा तेव्हाच होते जेव्हा आपल्याला खरंच काहीतरी करायचं असतं. त्याच्यामुळे चाललंय चाललंय चालू द्या असं आहे माझं तरी आता सध्या तरी, म्हणजेच पुढे बघूयात कसं होतं. तर असं काहीसं आहे. आणि आज आहे शनिवार, तर आज आहे उपवास, कारण श्रावण महिन्यातला जो सोमवार येतो, म्हणजे श्रावण महिना चालू झाल्यानंतर जो सोमवार, सॉरी सोमवार नाही शनिवार येतो ना, तर तो शनिवारचा उपवास मी करते, सोमवार मी करत नाही खरं तर.
म्हणजेच माहीत नाही का, पण मला मनापासून करण्याची इच्छा होत नाही. मग जे इच्छा असते माझी करायची मनापासून तेच मी करत असते. मी काय असं स्वतःला बळजबरी वगैरे त्या टाईपमध्ये करत नाही. तर हो, आणि मी ना एक दोन बऱ्याचशा छान छान गोष्टीसुद्धा घेतल्या, तर त्या तुम्हाला दाखवायच्या पण आहे. खरं तर मी कधीपासून घेतलेल्या, त्या जवळपास एक महिना झाला घेतल्या आहेत, पण त्या मी व्हिडिओमध्ये दाखवल्याच नाही, कारण की व्हिडिओज शूट केले नाही असे व्लॉग वगैरे. तर चला त्या मी तुम्हाला दाखवते. तर ना आमच्या देवघराची म्हणजेच मी आल्यामुळे ना ह्या देवघराची अवस्था पहा मी कशी केलेली आहे. हे माझे कपडे, बॅग <laughs> खरं तर हा अर्धाच सामान आहे आणि इकडे पण आहे. तर याच्यामध्ये खरं तर जे कर्टन वगैरे घेतलेले आहेत नवीन तर ते आहेत. आणि यामध्ये हां, तर हे मी तुम्हाला साडी दाखवते, थांबा. तर हे बघा, ही साडी ना माझ्या मम्मीने मला वटपौर्णिमेला घेतली होती. म्हणजे वटपौर्णिमा असं पर्टिक्युलर नाही, तर आमच्या शेजारी साड्या विकल्या जातात ना, तर तिथं आलेली होती, तर छान वाटली, आवडली, कलर पण आवडला, म्हणून मग ही साडी घेतली आणि ब्लाऊजसुद्धा शिवून घेतलं आहे. तर आता बघूयात कधी घालण्याचा मुहूर्त येतो. तर ही साडी मला आवडली आणि घातल्यावर पण छान दिसते, मी घालून बघितली होती. हा आपला टॉपिक म्हणजेच हे असं सगळा पसारा जो आहे तर तो माझाच आहे आणि आज तो मी फायनली आवरणार आहे. तर हे आहे. तर ना तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती ना असे बारीक बारीक, म्हणजे खरं तर आता कॅमेऱ्यामुळे एवढं दिसत नसेल, कारण कॅमेरा काळ्या लोकांना पण गोरं करतो. तर माझ्या तोंडावरती बघा इथे असे ना हे खूप डाग डाग पडलेले आहेत, कमी दिसत आहेत ॲक्च्युली कॅमेऱ्यामध्ये, पण इथे ना खूप डाग पडलेले आहेत. तर मी ना म्हणजे मागच्या 2 ते 2.5 महिन्यांपासून आहे ना असं चाललेलं आहे. तर मी मोठी खूप अशी मनाला हिंमत करून मी ना स्किनवाल्या डॉक्टरकडे गेली होती. खरं तर मी पहिल्यांदा स्किनच्या डॉक्टरकडे गेली होती ॲक्च्युली फेस दाखवण्यासाठी तरी ॲटलिस्ट. तर डॉक्टरने चक्क मला 2000ला चंदन लावलेलं आहे. चंदन म्हणजे मला काय डॉक्टर घरी बोलवायला आला नव्हता, मीच त्याच्याकडे स्वतः गेली होती. पण ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे ना खरं तर कधी कधी असं वाटतं ना की अरे यार आपण का म्हणून असं हे करतोय, आपल्याला वाटतंय ना हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे, तर सरळ करून टाकायचं. कारण कधी कधी ना आपण खूप जास्त असा विचार करतो पैशांचा वगैरे याचा त्याचा, त्याच्यामुळे आपल्या मनाला पण कधी कधी नंतर मग तेव्हा तर असं वाटतं की नको आपण पैसे खर्च करायला नको वगैरे असं वाटतं. पण केलेले म्हणजे आपण स्वतः जर कमवत असू ना तर खरोखर करायला पाहिजे. कारण चला जाऊ द्या. तर मी असं प्रकारे 2000ला चंदन लावून आली डॉक्टरकडे जाऊन.
जाऊ द्या. तर हा मी तुम्हाला ना, मी ना असे बँगल्स घेतलेले आहेत ॲक्च्युली Messhoवरनं, तर त्या मी तुम्हाला दाखवते. आणि हो, मी ना तुम्हाला आता जे क्रीम वगैरे दाखवले डॉक्टरने दिलेले, तर डॉक्टरने ॲक्च्युली मला ना सनस्क्रीन दिलेलं आहे लावायला. तर ते ना म्हणजे मी जेव्हा लावते ॲक्च्युली ऑलरेडीच माझे खूप मागच्या 1-1.5 वर्षापासून ना असे खूप डोळे आग वगैरे होतात. एक दोनदा डॉक्टरकडे पण जाऊन आले, पण डॉक्टर म्हणतात की काय नाही, ते डोळे जे आहे ना ते ड्राय होतात, त्याच्यामुळे मग ते तसे आग वगैरे होतात, तर ड्रॉप देतात. तर ते ड्रॉप काय डेली आपण टाकू शकत नाही, त्याच्यामुळे मग जे चाललं आहे ते चाललं आहे असं होतं. तर ना मला ते सनस्क्रीन लावल्यावरती ना ते डोळे जे आहे ना तर ते थोडे जास्त आग व्हायला लागतात असं वाटतं. तर हे सनस्क्रीनमुळे होतं का, मला हे जर तुम्हाला माहीत असेल ना तर कमेंटमध्ये सांगा. कारण की मी ना आतापर्यंत एवढ्या <laughs> 25 वर्षाच्या आयुष्यामध्ये कधी सनस्क्रीन काही म्हणजे असे स्क्रीन केअरचे जे प्रोडक्ट असतात तर ते मी कधीच वापरलेले नाही, म्हणजे डॉक्टर सजेशन्सवाले बरं का. पावडर माझा हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, अगदी मी लहानपणापासून खूप पावडर लावते, म्हणजे आता तरी प्रमाणात लावते, लहान असताना तरी एवढी लावून घ्यायची की मम्मीला सांगावं लागायचं थोडीशी कमी कर, असं काहीसं आहे. तर त्याच्यामुळे मला होतंय वाटते असं वाटतंय. आणि आता पण मी ते ना चेहऱ्यावरती लावले तर ना खूप घाम असा येतोय बघा. तर मी तुम्हाला ते पहिले प्रोडक्ट दाखवते, केव्हापासून सांगते आणि दाखवत नाही म्हणणार असं म्हणणार तुम्ही पण. तर हे बघा, मी ना Messhoवरनं म्हणजे हे 2 पार्सल मागवले होते ॲक्च्युली, पण मी एकाच पिशवीमध्ये ठेवलेत ते. तर मी ना हे अशा बँगल्स किंवा मग ॲज अ ब्रेसलेट म्हणून पण आपण त्यांना वापरू शकतो. मी ना हे असं मागवलं आहे. खरं तर या बऱ्यापैकी महाग आहेत, काहीतरी 250 रुपयाच्या आहेत या. थांबा. तर या बघा, ह्या अशा ना बांगड्या आहेत, ॲक्च्युली खूप छान दिसतात, म्हणजे घातल्यावरती एकदम असे नाजूक आहेत, असं खूप नाही हे ॲक्च्युली खूप उजेड येतो आहे ना, त्याच्यामुळे I think दिसत नसेल एवढं क्लिअर, पण डिझाईन वगैरे एकदम मस्त आहे. तर ह्या काहीतरी ना 250 रुपयाच्या बांगड्या आहेत आणि ह्या काहीतरी 100ला आहेत वाटते. तर हे उघडता येत नव्हते एका हाताने म्हणून म्हणून मी हे सुद्धा ओपन करून ठेवलं. तर हे बघा, हे ॲक्च्युली मणी ना मला खूप आवडले या बांगड्यांमधले. तर एकसुद्धा आपण असं घालू शकतो ॲज अ कडं वगैरे म्हणूनसुद्धा, किंवा मग एकदम सिम्पल ड्रेस जर ट्रेडिशनल ड्रेस वगैरे घातला ना तर त्याच्यावरती खूप छान दिसतात. खरं तर मी हे सगळं घेते पण मी घालत काहीच नाही, कारण की मला कशावर काय घालावं हेच समजत नाही.
तर ना अशा बऱ्याचशा मी ऑनलाईन वस्तू घेतलेल्या आहेत मागच्या 3 ते 4 महिन्यांमध्ये, पण मी सगळ्याच वस्तू काही शेअर केल्या नाही तुमच्यासोबत. फक्त मागे काही ऑनलाईन ड्रेस घेतले होते ना, तर त्याचे Video मी शेअर केले होते. म्हणजेच एक शॉपिंग हॉल म्हणून मी तो शेअर केला होता. ॲमेझॉनवरनं मी ते ड्रेस घेतलेले होते, म्हणजेच I think 2च आहेत, खूप नाही आहेत. आणि 2 कुर्ती घेतल्या होत्या फ्लिपकार्टवरनं, तर त्यासुद्धा त्या काही मी दाखवल्या नाही व्हिडिओमध्ये. तर असो, तर असंच काहीसं आहे. आणि एक ऑनलाईन चप्पल पण घेतली होती, तर ती पण काही दाखवली नाही. म्हणजे काय दाखवायचं मला तर असं वाटतं बाकीचे जे यूट्यूबवरती ना दाखवतात Video की हे घेतलं ते घेतलं, खरं तर मला ते शेअर करायला नाही आवडत, पण हे काहीतरी छान असं युनिक होतं ना, तर त्यामुळे मी तुम्हाला दाखवलं. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर तुम्ही Messhoवरती सर्च करून घेऊ शकता. आणि ह्याच नाही, याच्यापेक्षा खूप छान छान डिझाईनसुद्धा यूट्यूब Messhoवरती आहेत, तर त्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. आणि खरं तर ना मला असा माझा जिव्हाळ्याचा सगळ्यात जास्त विषय असेल ना तर तो कपडे आणि चप्पल आहे. तर आत्ताच नाही बरं का, मी लहानपणापासून आहे ना मला खूप जास्त आवडतात कपडे वगैरे. म्हणजेच अगदी माझा बड्डे वगैरे असायचा किंवा असं जेव्हा कपडे घ्यायचे असेल तर तेव्हा माझे मम्मी पप्पा मला असा एक सिंगल ड्रेस कधीच घ्यायचे नाही, 2, 3, 4 याच्या असेच घ्यायचे. आणि इवन चप्पलचंसुद्धा माझ्याकडे एवढं लहानपणापासून आहे ना खूप छान छान कलेक्शन होतं. आता तरी सध्या मी काही एवढं घेत नाही म्हणून, पण लहानपणी ना एक सँडल, नंतर थोडीशी फॅन्सी चप्पल, स्लीपर वेगळी, शूज वेगळे, असं माझ्याकडे खूप सगळं असायचं. इवन म्हणजे एकदम छान छान असायचे बरं का, असं खूप महागड्या वस्तू पण नव्हत्या, म्हणजे असं काही मॉल बिलमधलं पण असायचं. तर असे तेव्हा जे आठवतं ना आपण की वा यार आपले मम्मी पप्पा आपल्याला घेऊन द्यायचे, आता पण घेऊन देतात बरं का, असं नाही की नाही घेऊन देत, पण तेव्हा आपण जेव्हा कम्प्लिटली डिपेंड असतो ना दुसऱ्यावरती, तर दुसऱ्यांवरती म्हणजे फक्त आईवडिलांवरती, तर तेव्हा सगळं छान छान मिळतं, सगळं न मागता मिळतं. चला तर मग मंडळींनो, ह्या व्हिडिओमध्ये तसं बघायला गेलं तर काही खास नव्हतं, फक्त असंच कधीचा Video अपलोड केलेला नव्हता, तर म्हटलं छोटंसं काहीतरी Video शूट करून टाकूयात म्हणून हा Video बनवला होता. तर चला, तुम्हाला कुठल्या प्रकारचे Video बघायला आवडतील हे मला कॉमेंटमध्ये सांगा, म्हणजेच मला तशी आयडिया येईल आणि मग मी त्या प्रकारचं कंटेंट यूज करून म्हणजे त्याच्याशी रिलेटेड Video मी बनवेल. चला तर मग तुम्हाला Video कसा वाटला हे कॉमेंटमध्ये सांगा आणि Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.